फिबोनाची दिन किंवा फिबोनाची दिवस या शीर्षकांतर्गत आपल्या संवाद साधण्याचा एक प्रयत्न आहे. अशा महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. लिओनार्डो फिबोनाची यांना सामान्यतः फिबोनाची या नावाने ओळखले जाते. हे पिसा येथील इटालियन गणितज्ञ होते, ज्यांना मध्ययुगातील सर्वात प्रतिभावान पाश्चात्य गणितज्ञ मानले जाते. दरवर्षी तेवीस नोव्हेंबर रोजी मध्ययुगीन काळातील प्रभावशाली गणितज्ञ लिओनार्डो फिबोनाची यांच्या सन्मानार्थ फिबोनाची दिन किंवा फिबोनाची दिवस साजरा केला जातो. तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर हा दिवस म्हणजे गणितज्ञ लिओनार्डो फिबोनाची यांचा जन्मदिन. फिबोनाची दिन हा उत्सव गणितज्ञ लिओनार्डो फिबोनाची यांच्या कार्याचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. गणितज्ञ लिओनार्डो फिबोनाची यांच्या संशोधन कार्यातील एक शोध म्हणजे फिबोनाची मालिका किंवा क्रम. गणितज्ञ लिओनार्डो फिबोनाची यांनी गणितातील फिबोनाची मालिका किंवा क्रम लोकार्पण केले आणि ते जगात लोकप्रिय झाले. एक एक दोन तीन पाच आठ तेरा एकवीस चौतीस पंचावन्न ही अंकांची मालिका आहे. या अंकांच्या मालिकेला फिबोनाची मालिका किंवा फिबोनाची क्रम असे म्हणतात. या मालिकेतील प्रत्येक संख्या ही आधीच्या दोन संख्यांची बेरीज आहे. हा एक क्रम आहे जो आज गणित आणि विज्ञानाच्या अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पाहिला आणि वापरला जातो. हा क्रम रिकर्सिव्ह क्रम क्रमाचे उदाहरण आहे. गणितात फिबोनाची संख्या अनपेक्षितपणे वारंवार दिसतात, इतकी की त्यांच्या अभ्यासासाठी समर्पित एक संपूर्ण फिबोनाची क्वार्टरली जर्नल आहे. फिबोनाची संख्यांच्या अनुप्रयोगामध्ये फिबोनाची शोधतंत्र आणि डेटा स्ट्रक्चरसारखे संगणक अल्गोरिदम आणि समांतर आणि वितरित प्रणालींना एकमेकाशी जोडण्यासाठी वापरले जाणारे फिबोनाची क्यूब्स नावाचे आलेख समाविष्ट आहेत. ते जैविक सेटिंग्जमध्ये देखील दिसतात, जसे की झाडामध्ये फांद्या येणे, देठावरील पानांची व्यवस्था, अननसाचे फळ अंकुरणे, आर्टिचोकचे फुले येणे आणि पाईन शंकूचे ब्रॅक्टची व्यवस्था. लिओनार्डो फिबोनाडी फिबोनाची हा एक इटालियन गणितज्ञ होता, ज्याला पिसाचा लिओनार्डो असेही म्हणतात. त्याने भारतीय अंकपद्धती आणि अरब विद्वान विद्वानाकडून शिकून ती युरोपमध्ये लोकप्रिय केली आणि प्रसिद्ध फिबोनाची संख्याक्रम तयार केली. त्याने भारतीय अरबी अंकपद्धती युरोपमध्ये सादर केली आणि ज्याने गणित आणि व्यापारावर मोठा प्रभाव पाडला. त्याच्या नावावर असलेला फिबोनाची क्रम हा गणितीय क्रम किंवा सिक्वेन्स, ज्यामध्ये प्रत्येक संख्या मागील दोन संख्यांची बेरीज असते, ज्याला मध्ययुगातील सर्वात प्रतिभावान पाश्चात्य गणितज्ञ मानले जाते. त्याच्या कार्यामुळे युरोपमध्ये अंकगणित आणि गणिताचा वापर वाढण्यास मदत झाली. सर्व संदर्भासाठी ही यादी आहे. महत्त्वपूर्ण विषयासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपली मते आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.